हां, काय मावशी नाव तुमचं म्हटलं?
सौ कमल ज्ञानदेवराव खंडारे. सौ कमल ज्ञानदेवराव खंडारे.
बरं, काय त्रास झाला होता तुम्हाला आणि केव्हा झाला होता? काय त्रास झाला होता?
मला माझ्या टोंगळ्याचा प्रॉब्लेम झाला होता.
तो म्हणजे डॉक्टरने काय सांगितलं होतं, टोंगळ्यामध्ये काय झालं बा?
ते गादी फक्त फाटली होती.
गादी फाटली होती टोंगळ्याची. अच्छा.
हो हो, फोटो काढला होता.
हं. मग गादी फाटली.
तर डॉक्टर अभय पाटील यांच्या दवाखान्यात माझ्या पायाचा फोटो काढला, त्याच्यामध्ये गादी फाटलेली दिसली.
हां. हां.
तर त्यांनी मला दहा दिवसाच्या गोळ्या दिल्या, त्याच्यामुळे मला आराम आला.
हां.
पण त्याच्यानंतर मी डॉक्टर वाडेकर साहेब यांच्याकडे ते हड्डी जुळवा, लेप लावा, हड्डी जुळवा याची ट्रीटमेंट घेतली.
वाडेकर.
असे सहा लेप घेतले, त्याच्यामुळे मला आराम आला.
बरं, बबले जोगे.
आणि तीन तिसरं वर्ष आहे आता मी नीट चालून राहिली, इकडे तिकडे सगळे कामं करत आहे.
काही प्रॉब्लेम नाही.
सध्या काहीही प्रॉब्लेम नाही माझा,
आवाज नाही, काही नाही, काही नाही.
का काही आवाज नाही, काहीच नाही.
कशी वाटली तुम्हाला ट्रीटमेंट?
मला ट्रीटमेंट चांगली वाटली, त्याच्यामुळे मी इतरांनाही हेच हाच संदेश देईन की जर असा काही प्रॉब्लेम असला तर डॉक्टर वाडेकर साहेबांची ट्रीटमेंट घेण्यात यावी.
लय पद्धती.
हे लेप पद्धती.
तीन वर्षात काहीच प्रॉब्लेम नाही आला, एकदम ओके आहे.
नाही, सध्या काहीच नाही प्रॉब्लेम, एकदम ओके आहे.
तर पहा मित्रांनो, आपण या मावशीला लेप पद्धती उपचार केला होता आजपासून तीन वर्ष पहिले. तर आजपर्यंत पहा काही प्रॉब्लेम नाही आहे. सहा लेप घेतले काही आणि काही मॅग्नेटिक ट्रीटमेंट दिली होती. आज रोजी काहीच नाही. आता आज आपण यांच्या मुलीची ट्रीटमेंट चालू केलेली आहे यांची, आणि यांनासुद्धा आपण आता गुडघ्याची ट्रीटमेंट आपण देणं चालू केलेली आहे.
केस काय होते,
तर हा व्हिडिओ इतरांना पाठवा, ज्यांना ज्यांना तकलीफ असेल त्यांना हा व्हिडिओ पहा आणि याची ट्रीटमेंट घेतली पाहिजे. आणि जास्ती मोठी खर्चाची नाही आहे, आहे की नाही?
खर्च लिमिटमध्ये आहे.
काही एवढा खतरनाक खर्च नाही आहे बा, डॉक्टरच्या लेवलच्या हिशोबाने काही नाही आहे.
हो.